आता सत्याऐंशी सीटाचे भाजपचे निवडून आलेत, त्या पन्नास टक्के त्यात इतर पक्षाचे लोक आहेत. पालकमंत्री त्यांचा, सत्ता त्यांचे, सगळं अपाट केलं. तुम्ही बघा, ज्यावेळी काउंटिंग सुरू झाली प्रत्येक ह्याच्यावर प्रभागात भाजपचे उमेदवार ज्या ठिकाणी ठरवले होते नाही, अडीच हजार अडीच हजार अडीच हजार एकच फिक्स होता. पंचवीसशेचा आकडा कुठे हे झाला बघा तुम्ही, पंचवीस हजार फिक्स, पंचवीसशे फिक्स होता. बाकी तुम्ही कष्ट करा, मतं वाढून आणा, पंचवीसशे मतं आम्ही तुम्हाला कसं द्या देतो. या पद्धतीने झालेलं आहे. आता कोण ऐकणार नाही, सगळं त्यांच्या ताब्यात आहे. आता दिवस बघणार आहे. हे पाप देव जास्त ठेवणार नाही. एक कसले कसले राजा महाराजा येऊन गेले, अशा लोकांना देवाने संपवलंय. हे पण लोकांना काय, आपल्या एक पिढी आहे आता, या पिढीने देवाने दाखवलंय की तुम्ही बघा अशी परिस्थिती होती, असे लोक त्रास देतात, असं करतात, पण ह्यांना पण मी संपवतो.
इच्छुकांचं काय मुला.